swamisamarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयानिमित्त माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी उद्या करण्याचा प्रयत्न करा, कारण उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. पितरांसाठी तर आहेच, पण माता लक्ष्मीची कृपा व्हावी किंवा विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहावा यासाठी देखील उद्याच्या दिवसाचं महत्त्व आहे. आपण जे काही उद्या करणार आहोत त्याचं फळ आपल्याला दुपटीने, तिपटीने, हजार पटीने मिळणार आहे. त्यामुळे उद्याचा दिवस चुकवायचा नाही. आता ज्यांना मासिक धर्म असेल त्यांनी, ज्यांच्या घरात सूतक असेल त्यांनी फक्त नामस्मरण करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही काहीही करू शकत नाही, पण तरीही नामस्मरणाला तितकंच महत्त्व आहे, म्हणून नामस्मरण सातत्याने चालू ठेवायचं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सकाळ उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्याला काय काय करायचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला सुरुवात करूया. तर बघा, अर्थातच उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली आंघोळ वगैरे करून आपल्याला तयार राहायचं आहे. पण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही गोष्टी टाकायच्या आहेत. त्या कुठल्या, तर गंगाजल असेल घरामध्ये तर ते गंगाजल तुम्ही टाकू शकता. या व्यतिरिक्त गोमूत्र असेल तर गोमूत्राचे अगदी 1-2 थेंब तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकता. यासोबतच जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर ते देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. हे यांच्यापैकी काहीही नसेल तर मग तुम्ही चिमूटभर हळद देखील टाकू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर घरामध्ये गंगाजल, गोमूत्र हे सगळं काही शिंपडून घ्यायचं आहे. घर आपल्याला छान पवित्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. जेव्हा आपण मुख्य दरवाजा उघडणार आहोत, सकाळी उठल्या उठल्या जेव्हा पहिल्यांदा आपण दरवाजा उघडणार आहोत तेव्हा सगळ्यात अगोदर आपला जो उंबरठा आहे त्यावर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडून घेतल्यानंतर आपला उंबरठा स्वच्छ करून, मुख्य दरवाजा स्वच्छ करून त्यावर शुभ लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचं आहे. आता ते झाल्यानंतर दारामध्ये छोटीशी रांगोळी काढायची आहे. एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. अशा पद्धतीने जर दिवसाची सुरुवात झाली तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरात प्रवेश करेल आणि घरामध्ये कायमचं वास्तव्य देखील करेल. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय तर बघा, माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची एकत्रित पूजा करायची आहे. एका पाटावर किंवा चौरंगावर एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं, त्यावर त्या दोघांचेही फोटो ठेवायचे आहेत. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवू शकता. ते ठेवल्यानंतर अष्टगंध, हळदी कुंकू हे सगळं काही अर्पण करायचं. फुलं असतील तर फुलं अर्पण करायचे, हार असेल तर हार अर्पण करायचा.
या सगळ्या बेसिक गोष्टी आपण इतर पूजेमध्ये करत असतो, अशाच पद्धतीने सगळं काही करून घ्यायचं आहे. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची देखील या पाटावर किंवा चौरंगावर मांडणी करायची आहे आणि तिथे त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यासोबतच तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी देखील तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. अशा पद्धतीने माता लक्ष्मीची जी काही सेवा असणार आहे, विष्णू भगवानांची जी सेवा असणार आहे तर ती करायची आहे. आता सेवेमध्ये तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल तो म्हणू शकता किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, विष्णू सहस्त्रनाम आहे, देवी मातेचं कुंजिका स्तोत्रम आहे, श्री सुक्तम आहे. जी तुम्हाला सेवा करणं शक्य होणार आहे ती सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. ही सेवा जास्त प्रभावी ती कमी प्रभावी असं काहीही नाही. जी काही सेवा तुम्ही करणार आहात ती मनापासून करण्याचा प्रयत्न करा. ही झाली माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची सेवा. आता या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो तर माता लक्ष्मीला आणि विष्णू भगवानांना आपण हळकुंड अर्पण करू शकतो. बघा, लेकूरवाळाचे हळकुंड असतं, म्हणजे ज्या हळकुंडाला कोंब फुटलेले असतात अशा प्रकारचं हळकुंड जर तुम्हाला मिळालं तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्पण केलं तरीही चालणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पूजेमध्ये घरीच हळकुंड अर्पण केलं तर संध्याकाळच्या वेळेस ते हळकुंड काढून घ्यायचं आहे किंवा दुसऱ्या दिवशी काढून घ्यायचं आहे. ते एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये धनधान्याची वाढ होण्यासाठी मदत मिळते. आपण जे काही काम करतो त्याला यशप्राप्ती होण्यासाठी मदत मिळत असते. तर हा छोटासा उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. त्यानंतर बघा, आपल्याला पितरांची सेवा देखील करायची आहे. तर दुपारची जी 12 ते 12:30ची वेळ, त्या 12 ते 12:30च्या वेळेमध्ये आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. त्या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तो दिवा लावताना त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी तुमच्याकडे असेल तर ती देखील टाकू शकता. काळे तीळ किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर ते टाकू शकता. ठीक, अशा पद्धतीने एक दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा. त्यासाठी मात्र तुम्हाला पंती घ्यायची आहे. पंती घेताना जुनी घेऊ नका, नवीन पंती घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित केल्यानंतर पितृस्तोत्र आणि पितृसूक्त म्हणायचं आहे. त्यासोबतच ओम पितृदेवताय नमः हा मंत्र देखील 108 वेळेस किंवा 11 वेळेस तरी कमीत कमी म्हणायचा आहे. अशा पद्धतीनं पितरांची देखील आपण सेवा करू शकतो. ज्यांच्या घरामध्ये करा केळीचं पूजन केलं जाणार आहे त्यांनी करा केळीचं देखील पूजन करायचं आहे. पण करा केळीची जी पूजा आहे किंवा जे पूजन मांडणी आहे ती फक्त अशा लोकांनी करायची आहे ज्यांचे आई वडील जिवंत नाही, अशांनीच करायचं आहे. इतर लोकांना ते करण्याचा अधिकार नाही. त्यामुळे तुम्ही पितरांसाठी आता जी सांगितलेली सेवा आहे दक्षिणेकडे तोंड करून बसून करायची ही सेवा करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही पितरांच्या नावाने तुम्ही दानधर्म करू शकता. <clears throat> आर्थिक क्षमता जशी असेल तशा पद्धतीने आपण दानधर्म करू शकतो. त्यामध्ये मातीच्या भांड्याचं देखील दान केलं जातं. अगदीच काहीही करणं शक्य झालं नाही तर माता लक्ष्मी, विष्णू भगवानांचे मंदिर असेल किंवा इतर कुठलंही मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही एक मातीची पंती दान करू शकता. फक्त ही पंती दान करताना त्यामध्ये तेल टाकायचं आणि हा जो दिवा आहे तो त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा. रिकामा दिवा आपल्याला ठेवायचा नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही दिव्याचं दान देखील करू शकता. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी काही गोष्टी खरेदी करणं विशेष मानलं जातं. अक्षय तृतीयेला काहीच खरेदी न करण्यापेक्षा जर काही गोष्टी आपण घरी आणल्या ज्या आपल्या खिशालाही परवडतील आणि त्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी देखील वाढेल, तर अशा वस्तू खरेदी करायला हरकत नाही. अशा कुठल्या वस्तू आहे या संबंधीचा डिटेल व्हिडिओ चॅनेलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. तरीही थोडक्यात आहे ते सांगते. तुम्ही काय खरेदी करून आणू शकता, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही धने खरेदी करू शकता. अगदी 5 ते 10 रुपयाला तुम्हाला धन्याची छोटीशी पुडी देखील विकत मिळू शकते, ती देखील तुम्ही आणली तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त पिवळी मोहरी, हळद, बघा सोनं आपण म्हणतो ना, आता जेजुरीला गेले असाल तर सोन्याची जेजुरी म्हटलं जातं का, तर तिथे सगळीकडे हळद पडलेली असते म्हणून त्याला सोन्याची जेजुरी म्हटलं जातं. म्हणजे काय, तर सोन्यासारखीच मौल्यवान ही हळद आहे. त्यामुळे अशा प्रकारची हळद आपण घरी घेऊन आलो तर निश्चितच त्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यासाठी मदत होणार आहे. पिवळी मोहरी देखील तशाच पद्धतीची आहे. पिवळी मोहरी देखील खरेदी केल्याने आपल्या आयुष्यामधील अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळते, कारण ही पिवळी मोहरी विशेष पद्धतीमध्ये किंवा विशेष उपायांमध्येच वापरली जाते. जर अधूनमधून आपण ती कापरासोबत प्रज्वलित केले तर निश्चितच आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी होण्यासाठी मदत मिळते. यासोबतच लवंग आहे, कवडी आहे. तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं इच्छा असेल तर तुम्ही ते उद्याच्या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. किंवा महिलांनी सौभाग्याची एखादी गोष्ट जर उद्याच्या दिवशी घेतली तर निश्चितच त्यांना सौभाग्यामध्ये वाढ होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर अशा पद्धतीने छोटीशी का होईना वस्तू आपण खरेदी करून आणायचीच आहे. त्यासोबतच तुळशी मातेची देखील आपल्याला पूजा करायची आहे. काही ठिकाणी खास करून स्वस्तिक काढायचं आहे, जसं की आपलं किचन आहे, आपली शेगडी आहे, तिजोरी. त्यानंतर आपल्याला 12 ते 12:30च्या दरम्यान कावळ्यासाठी देखील एक घास ठेवायचा आहे, नैवेद्य ठेवायचा आहे. तर तो कुठे ठेवायचा, तर दक्षिण दिशेला ठेवायचं आहे. याने देखील आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळते. जर तुम्हाला कावळ्यासाठी घास ठेवायचा असेल तर खास करून दक्षिण दिशेला ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आवर्जून गायीसाठी तुम्हाला एक नैवेद्य भरायचा आहे. कुठे गोशाळा असेल किंवा गाय असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नैवेद्य देऊन येऊ शकता. अशा पद्धतीने गोमातेची सेवा करायला देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी विशेष असं महत्त्व आहे. त्यानंतर रात्री आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, त्या कुठल्या, तर भीमसेनी कापूर मिळाला तर तो घ्या, नाही तर साधा घेतला तरीही चालेल. तो कापूर आपल्याला तांदळावर ठेवायचा आहे, ते प्रज्वलित करायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये 1-2 लवंग थोडीशी दालचिनी, वेलची असेल तर वेलची, यासोबतच काळे तीळ, पिवळी मोहरी हे जे काही साहित्य तुमच्याकडे यापैकी जे जे उपलब्ध असेल ते तुम्हाला थोडं थोडं त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. हे आपण उंबरठ्यावर देखील जाळू शकतो आणि आपल्या घरामध्ये देवाच्या ठिकाणी बसून हे जाळून सगळा धूर आपल्या घरामध्ये पसरेल अशा पद्धतीने ते जाळलं तर निश्चितच याने नकारात्मकता दूर होईल आणि माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये आकर्षित होईल. यासोबतच खरेदी करण्याच्या वस्तूमध्ये मिठाची पुडी देखील खूप विशेष मानली जाते. लक्ष्मीपूजन धनत्रयोदशीच्या दिवशी देखील मीठ खरेदी करत असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी मिठाची पुडी आवर्जून खरेदी करा. सैंधव मीठ जर तुम्हाला घ्यायला जमलं तर सैंधव मीठ घ्या, पण नाही जमलं तर तुम्ही साधं मीठ घेतलं तरीही चालेल, पण महत्त्व जे आहे ते खास करून सैंधव मिठालाच आहे, त्यामुळे सैंधव मीठ खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेला दिवसभरामध्ये कोणकोणती कामे करायची आहेत किंवा कोणकोणत्या सेवा, कोणकोणते उपाय करायचे आहेत ही माहिती पाहिली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.